हाय, नमस्ते, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज मी चालू करते व्लॉग करायला आणि आज आहे शुक्रवार आणि मला उद्यासाठी दोन व्हिडिओज जे आहेत ते पाठवायचे आहेत. उद्याचा आहे, परवाचा पण आहे आणि उद्यासाठी मला अजून एक व्हिडिओ पाठवायचा आहे आणि आत्ता मी करते तो पण. सो काय झालं ना, माझ्या आधीचे व्हिडिओ जे आहेत ते डिलीट झालेले आहेत, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. सो मला ना एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही असं असं म्हणजे चेक करा मोबाईलमध्ये, की मी तुम्हाला इथे कमेंट हे करते. पण ना प्रॉब्लेम काय झाला की आयक्लाउडमधून म्हणजे आयक्लाउडचं बॅकअप जे असतं तिथूनच सगळे व्हिडिओज जे आहेत ते उडालेले आहेत. बरं सॉरी, इथे ना एक काम चालू आहे तर त्याचा थोडासा आवाज येईल, तर त्याच्यातूनच सगळे व्हिडिओज उडाले आहेत, त्यामुळे मी काही करूच शकत नाही असं झालेलं आहे. तर ठीक आहे, पण आता इथून पुढे परत व्हिडिओज चालू करेल शूट करायला आणि मग बघूया कसं कसं होतं आहे. पण आता तरी आज ब्लॉग चालू केलेला आहे, सो म्हटलं तुम्हाला अपडेट द्यावं काय आहे काय नाही. तर आता वाजलेले आहेत दहा आणि मी ना ॲक्च्युली साडेआठ वाजता उठलेली आहे आज आणि केतनचा नाश्ता वगैरे दिलेला आहे करून आणि म्हटलं मग आपण नंतर करूया, कारण माझं थोडंसं रुटीन जे आहे ते गडबडलं, कारण काल रात्री मी ऑलमोस्ट पावणे चारच्या आसपास झोपले, कारण मला रविवारी जो शूट काय म्हणतो रविवारी जो व्हिडिओ टाकायचा आहे ना दुसऱ्या चॅनलवर, तर त्याचं काम करत होते आणि त्याचबरोबर मला ह्या व्हिडिओचं पण काम करायचं आहे आज, म्हणून मला जागायला लागलं. सो बघूया आता कसं होतं आहे ते, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आता मी नाश्ता करून घेणार आहे, त्याच्यानंतर मग सगळं आवरेल. आणि कपड्यांचा ढीग पडलेला आहे घडी घालायचा. सो मला असं झालं की अरे किती काम पडलं आहे. आणि ते असं कसं होतं ना की आपण दोन्ही ॲट अ टाईम सगळं करायला बघतो पण ते होत नाही, पण प्रयत्न तर करायलाच लागतात, कारण एकच माणूस कुठे कुठे लक्ष देणार ना, कारण दोन चॅनलची कामं, घरातली कामं, सगळं खूप गडबड होतं, गोंधळ होतो. पण ठीक आहे, मजा पण आहे त्यात. सो म्हटलं तुमच्यावर आतापर्यंत एवढं सगळं शेअर करूया. आणि तुम्ही जे छान छान कमेंट्स करता ना व्हिडिओवरती तर करत जा आणि व्हिडिओ पूर्ण बघितला की लाईक पण करत जा आवडल्यावरती. आणि जर पूर्ण व्हिडिओ बघत असाल आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, अजून एक तर आपले जे आहेत ते I think हा व्हिडिओ मी पोस्ट करत तोपर्यंत वन थाउजंड सबस्क्रायबर्स झालेले असतील. सो बघूया वन थाउजंड सबस्क्रायबर्स झाल्याबद्दलचं सेलिब्रेशन करायची इच्छा आहे, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि आजचा व्हिडिओ जो असणार आहे तर तो असणार आहे मशीनशी रिलेटेड, कारण भरपूर लोकांनी कमेंट केले होते की तुमची मशीन कोणती आहे, कितीला घेतली, कुठून घेतली. सो मी सगळे ह्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा आणि आता पुढे काय काय होतं ते तुमच्यावर शेअर करत जाईन.
सो जसं की तुम्हाला सांगितलं की नाश्ता बाकी होता तर तो करून घेतला. त्याच्यासाठी आज काही नाही, सिम्पल ब्रेकफास्ट होता एकदम. ऑमलेट होतं एका अंड्याचं आणि पोळी. सो असाच होता आणि केतनलाही हेच दिलं मी. मग म्हटलं आता आपण पण खाऊन घेऊया आणि मग आपल्या बाकीच्या कामांना लागूया. सो मग मी हे करून घेत होते आणि तव्या तव्यावरून मला तवा दिसला तेव्हा आठवलं, मी दोन तवे मागवलेले आहेत. सो तो तुमच्याबरोबर शेअर करेल आल्यानंतर नक्कीच.
एक नॉनस्टिक आहे आणि एक पोळीचा, कारण हा खूप खराब झाला आता, जुना झाला आहे. आणि काही नाही, मग मी असं ऑमलेट झालं ना की अशी पोळी तव्यावरती टाकते आणि मग छान असं सगळं कमीच तेलात केलेलं आहे, तेल नाहीच आहे ऑलमोस्ट, पण तरी असं मला पुसून घ्यायला खूप आवडतं. छान फ्लेवर येतो त्या पोळीचा पण. सो मग काही नाही, नाश्ता करून घेते आणि I hope तुम्ही पण नाश्ता स्किप करत नसाल. सो ब्रेकफास्ट झाल्यानंतर म्हटलं सगळं ने जरा नीट क्लीन करून घेऊयात, म्हणून मग मी ते सगळं व्हॅक्यूम क्लीनरनेच क्लीन करत होते. आणि ना व्हॅक्यूम क्लीनरने खूप इझी होतं क्लीन करायला. तसं तर मी मी ऑलमोस्ट the time झाडूनच क्लीन करत असते, पण व्हॅक्यूम क्लीनरने कसं पटापट होतं आणि धूळ वगैरे सगळी जरा निघून येते. आणि कालच मी सोफा जो आहे तो खालून म्हणजे पूर्ण हलवून सगळीकडे कोपऱ्यातून वगैरे क्लीन केलेलं होतं. म्हटलं आता व्हॅक्यूम क्लीनर आहेच आहे लगेच जवळ हाताला, तर मग त्यानेच क्लीन करून घेऊया. आणि टिपॉय जो बघताय तुम्ही तो मी इझी हलवू शकते याच्यामुळेच, कारण त्याला खाली जे आहेत ते चाकं बसवलेली आहेत, चाकं इन the sense wheels, तर ते खूप इझी होतं. आणि हे व्हील्स मला जास्त आवडले कारण त्याची हाईट जी आहे ना टिपॉयची ती वाढलेली नाही आहे, ती अर्धा अर्धा इंच किंवा एक इंच अशीच वाढलेली आहे. सो त्याच्यामुळे ते चांगलं आहे.
ये finally one thousand subscribers complete झालेले आहेत आणि त्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद. ठीक आहे, हां, तुमचे मेसेजेस येतात ना त्याच्यामुळे एवढं छान वाटतं मला. Thank you thank you thank you. So त्याचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ मी नंतर बनवेल किंवा त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ मी नंतर बनवेल. आणि ही मुलगी झोपेतून उठलेली आहे. So thank you thank you thank you म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया, कारण मी मगाशी जसं म्हणाले की तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल तोपर्यंत वन थाउजंड सबस्क्रायबर झालेले असतील, पण नाही, आजच वन थाउजंड सबस्क्रायबर्स झालेत. आत्ता जस्ट मी बघितलं होतं वाय टी स्टुडिओ, तर मला खूप छान वाटतंय की वन थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. सो बघूया त्याचा लवकरच सेलिब्रेशनशी रिलेटेड व्हिडिओ मी बनवेल. सो असंच राहा माझ्याबरोबर आणि तुमची साथ अशीच राहू देत.
वन थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्याबद्दल एवढा आनंद झाला ना मला, म्हणजे खूप छान वाटलं आणि तुमचे खरंच मनापासून आभार. आणि मग मी त्याच ह्याच्यामध्ये म्हणजे खूप छान हुरूप आला होता, म्हटलं चला पटापट कपडे पण आता घड्या घालून घेऊयात, कारण हे काम जे आहे ना ते मला खूप म्हणजे बोर होतं करायला, कपड्यांच्या घड्या घालणं. I hope तुम्ही पण रिलेट करत असाल, कारण बाकी कामांचं काही वाटत नाही, पण कपड्यांच्या घड्या घालायचं मला म्हणजे खूपच हे होतं. तर मग म्हटलं तर पटापट घातल्याच आहेत घड्या, तर मग लगेच जागेवर पण ठेवून देऊया, नाही तर ते तसंच बेडवर पडून राहतं आणि मग रात्रीच्या मग मी ते सगळं ठेवत बसते बेडवरून, म्हणजे सगळं कपाटामध्ये ऑर्गनाईज करत बसते. सो इथे जे आत्ता तुम्ही ऑर्गनायझर बघितलं ना, सो त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती आहे की मी कसं म्हणजे कपाट जे आहे तर ते ऑर्गनाईज केलेलं आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मी खाली लिंक देईन तुम्हाला. आणि इथे ना मी कपडे ठेवत होते तर जोरात मला लागलं डोक्याला आणि म्हणजे एकदमच मला खूपच म्हणजे कळलं नाही की, कारण तिथे थोडासा तो ड्रॉवरचा जो भाग आहे ना तर तो वरती आलेला आहे थोडासा, त्यामुळे मी त्यामुळे मी जशी वरती आले ना तसं तो एकदम लागलं मला. सो त्यानंतर मी आंघोळ वगैरे केली आणि छान देवाची पूजा केली आणि म्हणजे मला खूप छान वाटलं की वन थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत ते. तर त्याच्यामुळे म्हटलं छान जरा अजून हुरूप येऊ देत आणि देवाचे आभार वगैरे याच्यासाठी मग मी छान अशी पूजा पण केली. आणि काही नाही, मग नेहमीप्रमाणे मी ते धूप वगैरे सगळं केलं. मला धूपपेक्षा पण काय म्हणतो कापूर जाळायला जास्ती आवडतं. तुम्हाला काय आवडतं, धूप लावायला आवडतं की कापूर, मला नक्की सांगा. आणि मी बाकी जास्त काही दाखवत बसले नाही आहे तुम्हाला, कारण मला असं वाटतं की आपलं आपलं आपल्याजवळच ठेवावं देवाशी रिलेटेड जे काही आहे ते.
आता जेवण झालेलं आहे, अन्वीला सोडून आलेली आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे काहीतरी करत होते मी, तर म्हणलं तुमच्यावर एक गोष्ट शेअर करूयात, कारण कारण मी इथे जेव्हा बोलते ना तर तेव्हा ही जी बॅकग्राऊंड आहे ती थोडी मोकळी वाटते. सो मी ना एक डी I Y केला होता, फ्रेम बनवल्या होत्या तीन. ॲक्च्युली मला पूर्ण सलग बनवायची होती पण ते पॉसिबल नाही झालं, कारण माझ्याकडे काही नव्हतं असं मोठं लांब असं. सो मग ते तीन वेगवेगळ्या फ्रेम बनवल्या, त्या तुम्हाला मी दाखवते. ॲक्च्युली मला असं ना बन बनवायला आवडतं, सो मी बनवत असते आणि म्हटलं बनवतेच आहे तर तुमच्यावर शेअर पण करत असते. तर आणि जे बनवलेलं आहे ते दुसऱ्या चॅनलवरती पण दाखवत असते. तर ते चॅनल फक्त हिंदीमधून आहे, सो त्याच्यासाठी मग मला इकडे तिथे मी ब्लॉगिंग नाही करत, म्हणून मग मी म्हटलं इथे तुम्हाला ते शेअर करावं. सो ते जी आहेत त्या अशा या तीन फ्रेम आहेत. सो ह्या मी का कापडापासून बनवल्या आहेत आणि त्यात एक मिरर लावलेला आहे, तर म्हणजे खूप छान अशा झालेल्या आहेत त्या. सो म्हटलं हे अशा तीन आहेत, एक मिनिट हा. सो ही अशी ही एक आहे आणि सेम आहे ही अशी. सो ह्या तीन आहेत, तर म्हटलं मग ते लावूयात जरा छान डेकोरेट करूयात, तर म्हटलं तुमच्याबरोबरच डेकोरेट करूयात. सो आता ही जी आहे ही जी लावून घेते मी, म्हणजे जरा बॅकग्राऊंडला पण चांगलं वाटेल, सो म्हणून मी इथे लावते. सो इथे आपला जरा थोडं म्हणजे करेन मी हळूहळू थोडं थोडं असं, पण म्हटलं जरा बॅकग्राऊंडला बघायला पण छान वाटेल. सो अजून ज्या दोन आहेत त्या दुसरीकडे लावते, त्या तुमच्याबरोबर शेअर करते कुठे लावते ते. सो या ज्या दोन फ्रेम आहेत ना त्या इथे लावून घेते, म्हणजे छान वाटेल जरा हॉलमध्ये पण असं मस्त जरा कलरफुल आणि व्हायब्रंट असं. सो या दोन इकडे लावल्या, बघूया कसा लुक दिसतोय. आणि या ना फॅब्रिक म्हणजे जुनं जे माझ्याकडे कापडं होती अशी तुकडे तुकडे किंवा अशी, तर त्याच्यापासून बनवलेले आहेत आणि ते खूप छान व्हायब्रंट लुक देतात. आणि त्यात मिरर तो अजून थोडासा काय म्हणतो चमकतो किंवा ग्लॉस होतो ना, तर अजून जास्ती छान वाटतं. सो इथे अशा ह्या छान अशा दोन फ्रेम ज्या आहेत त्या रेडी झाल्या आहेत आणि मला खूप आवडल्या आहेत त्या, म्हणजे लुक छान आला त्याचा. मिनिट, हां असं जास्ती चांगलं दिसेल, जवळून पण दाखवते, मस्त झाल्यात.
आणि अशा आपण त्या हॉटेलमध्ये वगैरे जातो किंवा अशा काही ठिकाणी जातो ना, सो तिथे अशा छान वाटतात बघायला, म्हणून मग म्हणलं असं काहीतरी बनवूयात. सो अशा बनवल्या. सो तुम्ही लोकांनी मला भरपूर साऱ्या कमेंट्स केल्या होत्या की तुमची Sewing machine कुठली आहे. म्हणजे हा व्हिडिओ जो होता मला वाटतं मॅट, हां मॅटशी रिलेटेड होता की मी चटई होती तर तिला मी बेडशीटचं कवर शिवलं होतं आणि त्याच्यावरती हे सगळे खूप सारे क्वेश्चन्स आले होते. आणि मग तुम्ही खूप लोकांनी कमेंट केले होते की कोणती मशीन आहे, कुठून घेतली आणि चांगली आहे की नाही, असं बरेचसे क्वेश्चन्स होते. सो म्हटलं मग तुमच्या सगळ्या क्वेश्चन्सचे आन्सर्स द्यावे. तर ही जी माझी मशीन आहे ही सिंगरची आहे. एक मिनिट, हे मी फ्रंट कॅमेराने करते तेव्हा तुम्हाला उलटं दिसेल, पण ही सिंगर क ह्याची आहे कंपनीची आणि हीचं मॉडेल आहे start one three zero four. ठीक आहे. तर ही जी मशीन आहे ही मला वाटतं मी दोन हजार अठरामध्ये घेतली होती आणि मला आईने घेऊन दिलेली आहे ही माझ्या. कारण कसं व्हायचं ना की खूप असं कधी कधी आपल्या घरात उसवलेले कपडे असतात किंवा असे छोटे मोठे कपडे असतात आणि मला थोडंफार असं वाटायचं की अरे आपण पण ड्रेस शिवूया का, पण छोटे मोठे कपडे जे उसवलेले असतात त्याच्यासाठी बाबा ते हातावर किती वेळ शिवत बसणार, म्हणून मग मी माझ्या नवऱ्याला असंच म्हटलं होतं की आपण मशीन घेऊया. तर मग मला असं झालं की कशाला पाहिजे मशीन आणि उगाच असं. तर मग मी आईला म्हणाले, तर आईने मला घेऊन दिली, आईने मला पैसे दिले ॲक्च्युली मशीन घेण्यासाठी. तर मग आईनेच घेऊन दिलेली आहे ही. मग आईने पैसे दिले, पण गेलो होतो मी, माझी बहीण आणि माझा नवरा आणायला. तर ही जी मशीन आहे आम्ही ॲक्च्युली उषाची बघत होतो, पण तिथे आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो आणि मग तिथे असं लक्षात आलं की सिंगरची चांगली आहे उषापेक्षा. आता मी माहीत नाही, आता मला आईची उषाची आहे म्हणून मी उषाची घेणार होते, पण आणि उषा कशी बरेच खूप वर्षांपासूनची कंपनी आहे ना. आता सिंगरचं मला माहीत नाही ॲक्च्युली, मला मशीनमधलंच म्हणजे काही माहीत नाही आहे, कारण मला शिवणमधलं म्हणजे सु काय म्हणतो शिवणकामातलं काही मला समजत नाही, मी आपलं असं बघून बघूनच करते. सो मग मी त्यांनी आम्हाला सांगितलं, तर मग ही घेतली मशीन आणि ही खूप छान लागली मशीन. आणि आत्तापर्यंत तरी टच वूड काही झालेलं <laughs> नाही आहे म्हणजे मशीनला, आणि व्हायला पण नाही पाहिजे. पण मी सांगते म्हणजे मला तरी चांगला एक्सपिरियन्स आहे ह्या मशीनबद्दल, कारण आईची जी मशीन आहे ना तर त्याच्यामध्ये थोडं जरी म्हणजे आपण जेव्हा स्टिच करतो तर असं जाड खाली कापड आलं तर सुई तुटते किंवा माहीत नाही काय होतं. तर आई पण तसं ह्या मशीनमध्ये नाही होत की थोडं जरी जीन्सचं कापड डबल केलं किंवा असं काही झालं तर त्याच्यात आईच्या ह्याच्यात थोडंसं जाड झालं की तुटते. तर आई म्हणाली पण तुझी मशीन चांगली आहे मग की त्याच्यात तुटत नाही असं. सो हे बेसिक मॉडेल आहे, कारण मला काही गरजच नव्हती ना, मला फक्त जस्ट स्टिचिंग म्हणजे उसवलेले कपडे वगैरे शिवायचे असेल. तर मग मी ते करता करता ड्रेस पण शिवायला लागले माझे आणि अन्वीचे पण शिवलेले होते. मी असं काही ना काहीतरी वेगळं करत असते मशीनबरोबर. पण तुमच्या ज्या कमेंट्स आल्या त्याच्याबद्दलचं सांगते, तर मशीन खूप छान आहे, तुम्ही खरंच घेऊ शकता. आणि ही मशीन मला वाटतं दोन हजार अठरा की सतरा, आता मी एक्झॅक्ट सांगू नाही शकत, पण तेव्हा मी दुकानातून घेतली होती ही जाऊन, ऑनलाईन नव्हती घेतली, कारण तेव्हा मला वाटतं एवढं काही ऑनलाईनचं एवढं क्रेज नसावं असं मला वाटतं, तेव्हा आठवत नाही आहे. तर आम्ही दुकानात जाऊन घेतली होती. आणि हिचं मॉडेल म्हणजे सिंगर कंपनीचे आहे आणि मॉडेल जे आहे start one three zero four हे आहे. तर तुम्हाला मी त्याचा फोटो लावून दा फोटो साईडला लावते, मग तुम्हाला कळेल. तर तुम्ही घ्यावी की नाही घ्यावी, तर घ्या, खूप छान आहे. जर तुम्हाला छोटे मोठी कामं काही करायची असतील तर, इवन तुम्ही काही बिझनेस करणार असाल स्टिचिंगशी रिलेटेड, छोटे मोठे ड्रेस शिवून देणं किंवा असं, तर नक्कीच घेऊ शकता. पिको फॉल खूप छान होतं, रफू पण होतं आणि त्याच्यामध्ये अजून दोन डिझाईन्सचे पण प्रकार आहेत, ते पण तुम्ही करू शकता. तर चांगली आहे, मी तर सजेस्ट करेन की तुम्हाला तुम्ही हीच मशीन घ्या, कारण मला एवढी वर्ष तरी चांगली लागलेली आहे. आता मला त्यातलं काही कळत नाही, पण म्हणजे मला आवडलेली आहे म्हणून मग म्हणलं की तुमच्याबरोबर शेअर करूया, नाही तर मी नसतं शेअर केलं की नका घेऊ म्हणून सांगितलं असतं. पण छान आहे ही मशीन. आणि ही मी घेतली होती मला वाटतं आठ का नऊ हजार समथिंग काहीतरी घेतली होती, आठच I think, पण ती तेव्हा घेतली होती दोन हजार सतरा किंवा अठरा. पण आता मे बी त्याची प्राईस वाढली असेल, मी बघितलेलं नाही आहे. तर तुम्हाला लिंक पण मी या व्हिडिओच्या खाली देईन याची, की ही ही मशीन आहे, तुम्ही घेऊ शकता तिथून जाऊन, किंवा तुम्ही दुकानामध्ये पण चेक करू शकता, कम्पेअर करा आणि मग घ्या. मी खाली लिंक देईलच. सो त्याच्याबरोबर खूप छान आहे, म्हणजे त्याच्याबरोबर हे असं पॅडलचं हे येतं, म्हणजे हे फूट पॅडल म्हणतो ना, तर ते येतं. आणि मग त्याला ही अशी ही आपली मेन स्विचला लावायची वायर आहे आणि ही मशीनला लावायची. आणि मशीन पण खूप छान कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे तुम्ही कपाटामध्ये पण ठेवू शकता जर तुम्ही. आणि मी तर मी त्या बॉक्समध्येच ठेवते अजून, तुम्ही बघितलंय तर मी जास्त तिला वर ठेवत नाही, म्हणजे जेव्हा काही कधी मला काही करायचं असेल तरच मी वर काढते आणि बाकी नंतर ठेवून देते. सो मी तुम्हाला दाखवत होते. तर इथे हे सगळं ह्याचं असं ते स्टिच कुठली हवी आहे, काय हवी आहे त्याचं हे आहे. इव्हन हे मागे पुढे करायचं बेसिक आहे सगळं. इथे धागा टाईट वगैरे करण्यासाठीचं आहे. आणि तुम्ही ह्याचं बघितलंच, जर तुम्हाला हवा असेल डिटेल ह्याचा व्हिडिओ तर मला सांगा, मी देईन तुम्हाला, करेन तुमच्यासाठी, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण हे खूप छान आहे आणि बेसिक मशीन आहे, काही ॲडव्हान्स नाही आहे, त्यामुळे घरात वापरायला खूप छान आहे. सो आणि खूप कॉम्पॅक्ट आहे आणि म्हणजे मला आवडलेलं आहे म्हणून म्हटलं शेअर करूया तुमच्याबरोबर, कारण तुमच्या एवढे सगळे छान कमेंट्स वगैरे पण आल्या, तर मग म्हटलं अगदीच शेअर करायलाच पाहिजे. जर मला चांगला एक्सपिरियन्स आला असेल तर तुम्हाला पण यायला पाहिजे. थोडंसं तुम्ही पण काय म्हणतो ना, कम्पेअर करा किंवा थोडा तुमच्या बाजूने सर्वे करा, कारण आम्ही मशीन घेताना माझा नवरा म्हणजे असा आहे की चुजी आहे खूप, की सर्वे करणार म्हणजे करणार, हे किती ते किती ते कसं आहे, ती कंपनी कशी आहे ते कसं, म्हणजे असं त्यांचं भरपूर चाललेलं असतं. असं लगेच आम्ही जाऊन घेतो असं नसतं, म्हणजे आम्ही कम्पेअर करतो आणि मग घेतो. सो ही मशीन खूप छान लागलेली आहे. आणि ह्याचे तुम्हाला व्हिडिओज पण इंटरनेटवर म्हणजे आपल्या याचे तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओज पण भरपूर मिळतील. सो तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. मी तुम्हाला ह्याची लिंक खाली देईन. I hope तुमच्या सगळ्या हे क्लिअर झाल्या. I hope तुमच्या सगळ्या क्वेरीज ज्या आहेत त्या याच्यात म्हणजे काय म्हणतो मी सगळ्या क्लिअर केलेल्या असतील. कोणत्या कंपनीची आहे तर सिंगर कंपनीची start one three zero four आहे नंबर हिचा. त्याच्यानंतर मी कितीला घेतली होती <laughs> तर मी घेतली होती आठ साडेआठ आय म्हणजे एक्झॅक्ट मला आठवत नाही आहे, अशीच काहीतरी घेतली होती. आणि त्याच्यानंतर हे बेसिक मॉडेल आहे आणि मी ही ऑफलाईन म्हणजे दुकानात जाऊन घेतली होती, पण मी तुम्हाला खाली लिंक देईल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. आणि छान आहे, ट्राय करून बघा. म्हणजे नॉर्मल बेसिक बेसिक गोष्टी तर सगळ्या करू शकतो आपण, त्याच्यावर फॉल विको पण करू शकतो. म्हणजे घरातल्या घरात आपल्या सगळ्या ज्या सगळी जी कामं असतात ना छोटी मोठी छोटी मोठी ती सगळी करू शकतो, म्हणजे बाहेर जायची त्याच्यासाठी गरज नाही आहे. सो काही तुमच्या क्वेरीज असतील तर मला विचारा, मी नक्की खाली कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करेल. I hope तुम्हाला मशीनशी रिलेटेड ही माहिती जी आहे ती कळाली असेल. सो उद्या वुमन्स डे आहे ना, तर हा व्हिडिओ तुमच्याकडे उद्या येणार आहे, लॉंग व्हिडिओ, आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवत होते. सो तोच मी आत्ता त्याचं चाललं होतं प्रिपरेशन आणि ते म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, तर तो व्हिडिओ पण उद्या येईल. आणि जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं प्रेम दिलं तसं या व्हिडिओमध्ये सुद्धा द्यायला विसरू नका. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर ह्या मी जो कॉन्टेंट बनवते की डी I Y असतं थोडंफार, मी काहीतरी वेगवेगळं माझं चालू असतं घरातल्या घरात आणि घरातली लाईफस्टाईल म्हणजे गृहिणीशी रिलेटेड लाईफस्टाईल ही सगळी बघायला आवडणार असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील अशी माझी खात्री आहे. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.